उद्या आषाढी एकादशीला आईने मुलांवरून ओवाळून टाका फक्त अकरा तांदळाचे दाणे आणि सात साबूत धणे. मुलांच्या यशातील सर्व अडथळे शंभर टक्के दूर होतील. श्री swamisamrth मित्रांनो मित्रांनो हा उपाय केल्याने बालकांचं भविष्य, बुद्धी, आरोग्य, यश, नोकरी, शिक्षण, लग्न, पैसा आणि संपूर्ण आयुष्य एकदम सुवर्ण होईल. पण या उपायामागचं रहस्य काय आहे, तो कधी करायचा आणि नियम कोणते पाळायचे, म्हणून त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मध्येच थांबलात तर कदाचित पांडुरंगाचं वरदान तुमच्या हातून सुटेल आणि माहितीसुद्धा अर्धवट मिळेल. नंबर एक, आषाढी एकादशीचं पौराणिक, आध्यात्मिक आणि गूढ महत्त्व. आषाढ शुद्ध एकादशी ही एकादशी महाएकादशी, शयन एकादशी म्हणून ओळखली जाते. भगवान विष्णू या दिवशी क्षीरसागरात शयन करतात, म्हणून याला देवशयनी एकादशी म्हणतात. याच दिवशी पांडुरंग विठोबा पंढरपूरला भेटतात. लाखो वारकरी या दिवसाची वर्षभर वाट पाहतात. एकादशीचे व्रत, उपवास आणि पूजन केल्याने पापांचं क्षालन होतं, पुण्यप्राप्ती होते आणि देवाचे आशीर्वाद लाभतात. खास करून या दिवशी जे उपाय केले जातात ते तात्काळ फळ देणारे मानले जातात. विशेषतः जर ते उपाय भावनेने आणि नियमपूर्वक केले गेले तर हे उपाय मुलांच्या भविष्यावर फार मोठा परिणाम करतात, कारण देवशक्ती शुद्ध मनाला लगेच प्रतिसाद देते. अकरा तांदळाचे दाणे आणि सात धणे या उपायामागचं गूढशास्त्र आणि आध्यात्मिक महत्त्व किंवा रहस्य असं आहे की तांदूळ म्हणजे शुद्धतेचं प्रतीक आहे. तो चंद्राशी संबंधित आहे. चंद्र आपल्या मनावर, भावनांवर, स्थैर्यावर थेट परिणाम करतो. आणि धणे म्हणजे ग्रहशांती आणि बुद्धीचं प्रतीक. याचा संबंध बुध ग्रहाशी. बुध ग्रह बुद्धी, वाणी, शिक्षण आणि व्यापार यांचा कारक आहे. या दोन्ही वस्तू वापरून मुलांवरून वा ओवाळून म्हणजे ओवाळलं म्हणजे त्या मुलांवरील दृष्ट ग्रहबाधा, भविष्यातील अडथळे आणि नकारात्मकता दूर करणं. एकादशीला केलेला हा विशेष विधी पांडुरंगाच्या कृपा आशीर्वादामुळे अधिक प्रभावी होतो. कोणत्या मुलांसाठी हा उपाय करावा आणि त्याचे परिणाम काय असतात? तर हा उपाय एक वर्ष ते एकवीस वर्षांपर्यंतच्या कोणत्याही वयाच्या मुलासाठी केला जाऊ शकतो. याचा उपयोग पुढील गोष्टींसाठी होतो. अभ्यासात लक्ष लाग लागत नसेल, वारंवार आजारी पडत असतील, एकादशी भीती वाटत असेल, आत्मविश्वास कमी असेल, करिअरमध्ये अडथळे येत असतील, लग्नात अडथळे येत असतील, नकारात्मक लोकांचा प्रभाव चुकून एखाद्या मुलावर दृष्ट लागलेली असेल तर हा उपाय केल्यानंतर मूल शांत, स्थिर, यशस्वी आणि समजूतदार बनतं. बौद्धिक विकास होतो, ग्रहदोष कमी होतो आणि पांडुरंगाच्या कृपा आशीर्वादाने आयुष्य उजळून जातं. नंबर चार, उपायाची अचूक पद्धत आणि तो कसा किंवा कधी आणि कुठे करावा. उपाय करण्याची शुभ वेळ आषाढ शुद्ध एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान करून उपवासाच्या मनोभावाने तयार व्हावे. यासाठी आवश्यक साहित्य म्हणजे अकरा तांदळाचे शुद्ध दाणे तसेच साबूत सात धने, एक पांढरा कपडा किंवा लाल रुमाल, एखादी तांब्याची थाळी, मुलांचं छायाचित्र किंवा त्या मुलासमोर ठेवून विधी करावा. एक पिवळी किंवा पांढरी फुलं, गंध, तिळाचं तेल किंवा तूप, श्री विठोबा किंवा विठ्ठलाची मूर्ती किंवा फोटो. उपाय असा करावा. देवासमोर दिवा लावा आणि पांडुरंगाचं स्मरण करा. विठ्ठल विठ्ठल असं स्मरण करा. तांब्याच्या थाळीत अकरा तांदळाचे दाणे आणि सात धने ठेवा. मुलासमोर त्याच्या डोक्याजवळ हे तांदूळ धने तीन वेळा उलटसुलट फिरवा. हे करताना म्हणावं, हे पांडुरंगा, माझ्या या लेकरावरची सगळी बाधा, दृष्ट, ग्रहदोष आणि अडथळे या अकरा तांदळात आणि सात धन्यात घेऊन टाक आणि माझ्या मुलाचं आयुष्य उजळून टाक. हे धने आणि तांदूळ एका झाडाखाली गुपचूप वाळवून टाकावेत. नंतर त्या मुलाच्या कपाळावर गंध लावावा आणि फूल देऊन म्हणावं, पांडुरंगाचे वरदान तुला लाभो. नंबर पाच, कोणते नियम पाळावेत या दिवशी? उपवास शक्य असेल तर जरूर करा. विधी करताना फालतू गप्पा, मोबाईल, हास्यविनोद टाळा. विधी करताना संपूर्ण श्रद्धा, शांती आणि भक्ती ठेवा. शक्य असेल तर विठोबाचं नामस्मरण सतत करत राहा. संध्याकाळी आरती, विठ्ठलाचे अभंग, हरिपाठ किंवा नामजप करावा. या उपायानंतर कोणासही ते धने दाखवू नयेत किंवा हा उपाय केला असे सांगू नये. नंबर सहा, या उपायामुळे घडणाऱ्या पंधरा चमत्कारिक फळांची यादी म्हणजेच मिळणाऱ्या फायद्यांची यादी. मूल अभ्यासात हुशार होतो, मूल आत्मविश्वासाने भरलेलं राहतो, कुठल्याही स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळतं, बालवयातील आजार संपतात, उपासमार, अपस्मार, घाबरणं, झोपेत ओरडणं थांबतं. सतत रडणं, हट्टीपणा कमी होतो. पालक आणि मुलांमध्ये प्रेम वाढतं. मूल आपल्या मार्गावर चालू लागतं. शत्रूंचा नाश होतो. ग्रहदोष, कालसर्प, दृष्ट दोष यांचे परिणाम कमी होतात. मुलं अभ्यासात हुशार होतात.
कुठेही इंटरव्ह्यू असो, यश नक्की मिळतं.
मूल आत्मविश्वासाने भरलेलं दिसू लागतं.
मूल सतत प्रगती करत राहतं.
कुठल्याही स्पर्धा परीक्षांमध्ये यश नक्की मिळतं.
लग्नाच्या अडचणीसुद्धा दूर होतात. मुलं मोठी झाल्यावरही मन लावून आयुष्य जगतात.
बालवयातील आजार संपतात.
विठ्ठलाचा अनंत काळाचा वरदहस्त त्या मुलावर राहतो. सात. विशेष मंत्र आणि अभंग हा उपाय करताना उच्चारायचे. मंत्र एक, ओम नमो भगवते वासुदेवाय. हा मंत्र मनात अकरा वेळा जप करा. नंबर दोन, श्री विठ्ठलाय नमः. उपाय करताना प्रत्येक चरणात हा मंत्र नक्की म्हणा. अभंग सोपे शब्द, पांडुरंग तुझा माझ्यावर आणि माझ्या लेकरावर हात असू दे. हे अकरा तांदळात सात धन्यात तू सगळी बाधा घाल. माझ्या लेकराच्या पावलाला यश लाभू दे. त्याचं जीवन तुझ्या पंढरीसारखं पवित्र होऊ दे. या उपायाचा प्रभाव कमी दिवसात जाणवतो. विश्वास ठेवा, आषाढी एकादशीसारख्या शक्तिशाली दिवशी केलेला प्रत्येक विचार, उपाय, प्रार्थना ही भविष्यातील फळ देऊनच जाते. आणि या उपायामागे अंधश्रद्धा नाही, तर श्रद्धा, भक्ती आणि पालकत्वाची जबाबदारी आहे. आपण जेव्हा देवाच्या चरणावर श्रद्धेने मुलाचं आयुष्य अर्पण करता तेव्हा तो देव त्याचं आयुष्य स्वतः सांभाळतो. पांडुरंग हे फक्त देव नाहीत, ते पालक आहेत, रक्षक आहेत आणि मार्गदर्शकसुद्धा आहेत. जर तुम्ही तुमच्या मुलांसाठी विठोबाच्या चरणांवर विश्वास ठेवला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासारख्या लाखो लोकांपर्यंत नक्की पोहोचवास. हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमचे अनुभव कमेंटमध्ये लिहा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून इतरांचंही आयुष्य उजळवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.